हॅलो गायज, आज आम्ही सर्वजण चाललेलो आहे नदीवर आंघोळ करायला, मी आणि माझे मित्र. हे बघा.
अरे गाओ ना यार सब.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहां ले चला मुझे रास्ता.
हाय गायज, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या प्लेसवर जिथे आम्ही पोहणार आहे. हे बघा, सर्वजण इथे उभे आहेत. सर्वजण आता यांनी कपडे बिपडे काढलेले आहेत आणि आता हे पोहणार आहेत.
आई गेला.
हॅलो गायज, तुम्ही बघू शकता आज डॅमवर खूपच गर्दी आहे. ह्या सीझनला खूप इथे पोहायला येतात सर्वजण. हे बघा, खूपच गर्दी आहे आज, तुम्ही बघू शकता इथे. हे सर्वजण आता खूपच खोल पाण्यात चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता आता हे खूपच खोल पाण्यात गेलेले आहेत. एक जरा दिसत पण आहे आता. ते बघा, खूप लांब पोचलेत आता ते.
ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा.
चांगल्या बोले. समझने वालों को इशारा काफी है.
गायज, आता आमचा ब्लॉग संपलेला आहे. आता सर्वजण पोहूनशी घरी चाललेला आहे. हे बघा, सर्वजण इथे आहेत. चाललो आता आम्ही सर्वजण घरी. आमचा ब्लॉग आता संपलेला आहे इथे.